नांदगाव पेठ उड्डाण पुलाजवळ राख वाहतूक करणाऱ्या ट्रकने घेतला बळी. ट्रकच्या धडकेत एका निष्पापाचा मृत्यू. रतन इंडिया कंपनीच्या ट्रकने घेतला जीव. संतप्त नागरिकांचा रतन इंडिया कंपनीवर हल्लाबोल. वसू महाराजांच्या नेतृत्वात उसळला नागरिकांचा संताप. मृतकाच्या कुटुंबाची न्यायासाठी जोरदार मागणी. शवविच्छेदन गृहासमोर मृताच्या नातेवाईकांचे धरणे आंदोलन. वसू महाराजांसह शेकडो नागरिकांचा रस्त्यावर आक्रोश. मृतकाच्या कुटुंबाला तातडीने मदत द्या, संतप्त नागरिकांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. ट्रक अपघाताने पुन्हा एकदा रतन इंडिया कंपनीवर प्रश्नचिन्ह. नांदगाव पेठ उड्डाण पुलाजवळ राख वाहतूक करणाऱ्या ट्रकने घेतला बळी. ट्रकच्या धडकेत एका निष्पापाचा मृत्यू. रतन इंडिया कंपनीच्या ट्रकने घेतला जीव. संतप्त नागरिकांचा रतन इंडिया कंपनीवर हल्लाबोल. वसू महाराजांच्या नेतृत्वात उसळला नागरिकांचा संताप. मृतकाच्या कुटुंबाची न्यायासाठी जोरदार मागणी. शवविच्छेदन गृहासमोर मृताच्या नातेवाईकांचे धरणे आंदोलन. वसू महाराजांसह शेकडो नागरिकांचा रस्त्यावर आक्रोश. मृतकाच्या कुटुंबाला तातडीने मदत द्या, संतप्त नागरिकांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. ट्रक अपघाताने पुन्हा एकदा रतन इंडिया कंपनीवर प्रश्नचिन्ह.